सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, कुणाची सत्ता येईल वाटतं?
सध्या तर काही सांगू शकत नाही सध्या आता, तरी पण बदल व्हायला पाहिजे काहीतरी.
का असं वाटतं बदल व्हायला पाहिजे?
का वाटतं सगळं महागाई झाली आहे ना. 400चा गॅस 800, 1000, 1,500 रुपये झालं. काय नाही. बदल झाला तर बदल फिरून फिरून आता एकच नाही, टिकून दुसरी यायला पाहिजे आता, असं बी आहे मला.
आता भाजपचा तर नारा आहे अबकी बार 400 पार, विकासाची कामं केलीत म्हणून आता आम्हाला मतदान करा असं भाजपवाले म्हणताय.
हा.
तुम्ही तर म्हणताय बदल हवाय.
नाही नाही, आता काय सांगू शकताय आता पब्लिकचं आपण काय सांगू शकताय, तरी पण असला अंदाजा असा आहे की बदल व्हायला.
Latur मध्ये काय वाटतं तुम्हाला, भाजप यावं की काँग्रेस?
काँग्रेस येते Latur मध्ये.
का वाटतं असं काँग्रेसची सीट यावं?
काँग्रेस म्हणजे पहिल्यापासून बी ते सीट गेलेलं नाही ना अजून, त्याचं काय सांगताय,
Sudhakar Shrungare सांगतायत मी विकासाची कामं केलीत, भरपूर निधी लातूरकरांना आणलाय, तरी तुम्ही म्हणताय काँग्रेसला मतदान करा.
सांगू शकत नाही त्याचं पुढचं आपण भविष्य, तरी पण बदल होईल असं वाटतं.
Sudhakar Shrungare नको आहेत का?
नाही, आता Sudhakar Shrungare ते पार्टीवरून कोणी बी बघणार आहे ना, माणसाला थोडंच बघणार आहे, पार्टीला बी बघतो ना.
ते तर चांगलं काम केलं, ते तर चांगला विकासाचा निधी आणतायत, तरी तुम्ही म्हणताय पार्टीला बघायचं नाही, माणसाला बघायचं नाही, पार्टीला बघायचं.
हे आता काय सांगू शकत नाही तुझं आपल्याला.
तुमच्या मनातला खासदार कोण?
मग आमच्या मनातलं आता जे कोण उभा राहत ते पार्टी कुठे टच झालं नाही ना अजून, काय झालं काय काँग्रेस.
झालं काँग्रेस. चला, तुमच्या मनातला खासदार काँग्रेस. या अजून या, काय वाटतं सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, तुम्हाला काय वाटतं?
अजून काय काही सांगत येत नाही. सरकार जे आहे सध्या चांगली तर चालली आहे आणि गोरगरिबाचे प्रश्न काही करणार नाही आता. फक्त राशन देऊ लागले एवढंच आहे. नोकरीचं काही संबंध नाही. नोकरीच्या लोकांना काही पळून बेकार झालेत लोक. आता ते थोडा
बरेच आता इथले बरेच जण म्हणतायत की काय माहिती आहे काँग्रेसची सत्ता आली पाहिजे, तुम्ही तर म्हणताय आता भाजपच चांगलं काम करतंय.
करते, लेकिन काही कामाचं नाही तसं. उगं 10 वर्ष तर गेले सांगत नोकरी लागतो नोकरी लागतो, करोड लोक कुठे लागले, बेघर झाले की काही लोक. हा, आता काय तर झालं तर बरं आहे, नाही तर काय कामाचं नाही. आणि मिसळ सरकार आहे आता अजून.
Latur मध्ये काय वाटतं, भाजप येईल का काँग्रेस?
Latur मध्ये तर जे आहे काँग्रेस येणार.
का असं वाटतं तुम्हाला की काँग्रेस यावं, काँग्रेस येईल?
काय ते थोडा नियमाप्रमाणे काँग्रेस सुरूपासून इथंच आहे ते, तर काँग्रेस लागल ते सीट.
विद्यमान खासदार Sudhakar shringare सांगतायत मी विकासाची कामं केलीत, केंद्रातून भरपूर निधी लातूरकरांसाठी आणलाय, तरी तुम्ही म्हणताय काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल, असं का?
तसं तर राहणार बघा आता, असं विचार करत मग जास्त जे आहे काँग्रेसमध्ये आहे. आता बोल नाही अजून काय विचार आहे तेव्हापास तर काय होतं काय नाही माहिती.
ठीक, या अजून इकडं बोलणार नाही, चला या इकडं. हे इकडं आपल्याकडे हे बंधू आहेत आपले. मला सांग, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शेख मंजूर आहे सर.
बर, काय वाटतं सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, कुणाची सत्ता येईल वाटतं देशात?
देशात सत्ता तर काँग्रेस येईल,
बर, काय वाटतं असं काँग्रेसची सत्ता येईल?
कारण आता सध्या काय घडामोडी घडतात ना ते सगळ्याला माहित आहे.
काँग्रेस येईल.
काँग्रेस येईल.
बर, नरेंद्र मोदी म्हणतायत विकासाची कामं केलीत आम्ही, पण तरी तुम्ही म्हणताय बदल पाहिजे, काँग्रेस येईल.
विकासाची कामं केलेत, पण विकास कोणापर्यंत पोहोचला ती तर माहित नाही ना आम्हाला. आम्हाला आमच्यापर्यंत तर पोहोचलेलं नाही.
बरं
विकासाचं काम केलं, आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. आम्ही आता बी तेच आहोत, पहिलं बी तेच आहोत, आता बी तेच आहोत.
बरं, Latur मध्ये कसं वातावरण वाटतंय, काय व्हायला पाहिजे, बदल व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे बदल तर बदल तर प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजे. Latur जर स्मार्ट सिटी करायची होती ना, तर स्मार्ट सिटी तर काय ते एक दळबदरी सिटी केल्यासारखी झाली.
मग यावेळेस बदल निश्चित आहे, यावेळेस काँग्रेसच निवडून येईल असं म्हणायचं तुम्हाला?
हा पक्का आहे, पक्का काँग्रेस निवडून.
Sudhakar shringare सांगतायत विकासाची कामं केलीत आम्ही.
लहान आता आता कसं आहे, लहान मोठ्या बाबतीत तुम्हाला सांगण्याशिवाय नाही, सगळ्यात येईल, जे जे येईल ते येईल.
बोला बोला.
सत्ता आल्यावर सांगता येईल.
यावेळेस बदल हवाय नक्की.
बदल हवा आहे.
काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मण मारुती शिंदे.
बरं, कुठले आहेत तुम्ही?
आम्ही इथं हासेगाववाडीच्या औसा तालुका.
बरं बरं, हासेगावचे आहेत मामा हे, थोड्या या साईडला. मला सांगा, सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू आहे लोकसभेच्या, काय वाटतं देशात कुणाची सत्ता यावं?
मोदीचे.
असं का वाटतं मोदीची सत्ता यावं?
कारण बऱ्याच योजना त्यांनी आखल्या आता, पण योजना आल्या आता आणि त्यांचं कार्य चांगलं आहे. त्यांचं राम मंदिर पुन्हा 370 कलम त्यांनी हटविलं, तर पुन्हा समान नागरिक कायदा त्यांनी राबवला तर म्हणून त्यांचं मतदान मिळेल.
आता बरेच जण <clears throat> ते आठवायला आहेत आपल्याला. मला सांगा, सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, देशामध्ये कुणाची सत्ता येईल वाटतं?
भाजप.
काय येईल असं वाटतं भाजप सत्ता?
मोदी चांगलं.
हा, चला, विकासाची कामं केली पण मोदी.
मोदी चांगलं. हो,
तर आता हे बरेच लोक तर म्हणतायत की काँग्रेसची सत्ता आली पाहिजे, बदल झाला पाहिजे.
काय कामाचं नाही काँग्रेस.
बरं, Latur मध्ये काय होईल वाटतं?
भाजपच.
तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
मी दलित वर्गाचा आहो. भाजपला मत टाकणार आहोत.
तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
आपले शिंगारे साहेब.
बर. शृंगारे साहेबांनी काय कामं केली वाटतं तुम्हाला?
शिंगारे साहेबांनी
का त्यांना मतदान करायचं असं तुम्हाला वाटतं? कुठली विकासाची कामं केलीत त्यांनी ते तुम्हाला असं?
गरीबाला गॅस फुकट दिलाय, घरकुल दिलाय 2.5-2.5 लाखाचं आणि भरपूर सहकार्य.
बरं. बरं. बरं.
तसं काँग्रेसचं काही सहकार्य नाही.
बरं. त्यामुळं सुधाकर शृंगारे हे निवडून आले पाहिजे यावेळेस.
आम्ही हो.
नक्कीच Latur मध्ये या लातूरकरांच्या आपण प्रतिक्रिया ऐकल्या. Latur मध्ये बरेच जण आपल्याला म्हणणार आहेत की यावेळेस काँग्रेसची सत्ता येईल, मात्र देशामध्ये कुणाची सत्ता होईल, सत्ता बदल होईल का हे पाहणं आता महत्वाचं आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी भाजपकडून सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसकडून शिवाजी काळगे हे जरी उमेदवार असले तरी खरी लढत मात्र विद्यमान आमदार अमित देशमुख आणि संभाजी पाटील निलंगेकर यांच्यामध्ये निवडणूक असल्याचं सध्या तरी चित्र आहे. त्यामुळं या ठिकाणी Latur मध्ये नेमकी सत्ता भाजपची येईल की काँग्रेसची येईल हे पाहणं आता महत्वाचं आहे. सुनील कांबळे, Latur वार्ता, Latur.